श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य. मेष, आज तुम्ही स्वतःवरचा विश्वास हरवू नका. संकट क्षणभंगुर असतात. घरात एखाद्याचं गोड बोलणं ताण हलकं करेल. प्रेमाने जग जिंकाल आणि तेच तुमचं भाग्य उदयाचं कारण ठरेल. पुढील रास पाहूया. वृषभ, आज स्वतःलाच जपा, मन शांत ठेवा. पैशाचं गणित जरा काटेकोर ठेवा, पण नात्याचं गणित प्रेमाने सोडवा. एखाद्याला दिलासा द्या. तुमच्यामुळे कुणाचं हसू फुललं तर दिवस सार्थ होईल आणि तुमचाही दिवस आनंदी जाईल. श्री स्वामी समर्थ. आज आता दुसरी रास पाहू. मिथुन, आज एखादा जुना मित्र आठवेल, बोलून घ्या. कामाच्या घाईत माणुसकीपणा हरवू नका. तुम्ही आज कोणाला हात द्याल तो आयुष्यभर तुमचं नाव घेईल आणि तुमचं नाव काढत राहील. तुम्हाला योग्य वेळी योग्य मदत करत राहील. त्यामुळे आज कोणाला मदत करायची विसरू नका. पुढील रास पाहू. कर्क, आज मनातील घुमसट बाहेर काढा. जीवलगांशी बोला. तुमचं प्रेम, तुमचं काळजी घेणं हेच खरं धन आहे आणि हेच जोपासण्याचा प्रयत्न करा. लोकांना तुमचं हे वागणं अत्यंत आवडेल. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त. आता पुढील रास सिंहासारखी रास म्हणजे सिंह. तुमचा रुबाब, आत्मविश्वास लोकांना प्रेरणा देईल, पण तो अहंकार होऊन देऊ नका. आज विनयात मोठेपणा दाखवा. छोट्यांचा आधार, मोठ्यांचा सन्मान द्या आणि याच्यामुळे तुमचा दिवस पूर्णपणे आनंदी जाईल. पुढील रास कन्या. कुणीही परकं नाही हे आज आपल्या मनाशी ठरवा. कामात प्रामाणिकपणा ठेवा. घरात एखादी काळजी असेल, प्रेमाने बोलून ती दूर करा. आईच्या हाताचं पाणी प्या, आशीर्वाद मिळेल आणि आईचा आशीर्वाद कधीही चांगलाच असतो. पुढील रास तुळा. आज तुमच्या शब्दात गोडवा असू द्या. कुणाचं मन दुखवावू नका. एखाद्याला सांभाळा, एखादं दान करा. केवळ पैशाचं नाही तर प्रेमाचं काहीतरी आज दान करा. लोकांशी गोड बोला, त्यांना आनंद करा आणि तुम्हीही आनंदित राहावा.
पुढील रास वृश्चिक. थोडं आव्हान येईल, पण तुम्ही त्यातून नवं शिकाल. आज संयम ठेवा. कठोर बोलायचं राहू द्या. माणूस हळवं असतं, पण शांततेतही ताकद असते, याचं भान राहू द्या. कोणाशी जास्त भांडू नका. व्यवस्थित राहा. दिवस आनंदी जाईल. पुढील रास धनु. आज मन मोकळं ठेवा. कुणी तुमच्याशी रुसले असेल त्याच्याशी बोला. प्रेमाचा हात पुढे करा. नातं टिकवायचं असेल तर थोडं झुकायला शिका. यातच तुमचा आज फायदा आहे. आता पाहू मकर. तुमची मेहनत रंग आणेल, पण आज स्वतःवर प्रेम करा. आरोग्य सांभाळा. आई वडिलांना आनंद द्या. त्यांचा आशीर्वाद तुमचं जग उजळेल. त्यांना आज रुसवू नका. आईच्या आवडीची गोष्ट आईला खाऊ घाला. पुढील रास कुंभ. नवीन ओळख होईल, पण ती माणूस म्हणून जपा. आज एखाद्याच्या डोळ्यात पाणी येऊ नये तुमच्यामुळे, हे लक्षात ठेवा. तुमच्या शब्दांनी एखाद्याचं मन फुलू राहील याची काळजी घ्या. आज कोणाचे मन दुखावू नका, याची काळजी घ्या. जय गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आता पाहू मीन. आज प्रेम, माया, आपुलकी या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पैशापेक्षा नाती मोठी. घरात हास्य, समाधान राहू द्या. आई वडिलांना थोडा वेळ द्या. त्यांच्या आशीर्वादाचं कवच लाभेल. आईचा आशीर्वाद घेतल्याशिवाय घरातून बाहेर पडू नका. लोकांना मदत करा. सर्व काही ठीक होईल. श्री स्वामी समर्थ.